श्री गुरुदेव गुरुदेव दत्त. विश्व चैतन्य अण्णा महाराजांनी जो भगवंताविषयीचा, सद्गुरूंविषयीचा श्रद्धेचा भाव निर्माण केलाय, माझ्या मागे एका स्वरात सगळे म्हणा आणि नित्य लक्षात ठेवा. हम भगवान के ही है, हम भगवान के ही है. हम जहां भी रहते हैं, भगवान के दरबार में रहते हैं. हम जो भी शुभ काम करते हैं,
हम जो भी शुभ काम करते हैं,
भगवान का ही काम करते हैं.
भगवान का ही काम करते हैं.
शुद्ध सात्विक जो भी पाते हैं,
शुद्ध सात्विक जो भी पाते हैं,
भगवान का प्रसाद ही पाते हैं.
भगवान का प्रसाद ही पाते हैं.
भगवान ने दिए प्रसाद से,
भगवान ने दिए प्रसाद से,
भगवान के जनों की सेवा करते हैं.
भगवान के जनों की सेवा करते हैं.
हम भगवान के ही है
हम भगवान के ही है
और भगवान हमारे ही है.
और भगवान हमारे ही है.
हम नित्य भगवान का स्मरण करेंगे.
हम नित्य भगवान का स्मरण करेंगे.
हम नित्य भगवान का पूजन करेंगे.
हम नित्य भगवान का पूजन करेंगे.
भगवान हमारी अवश्य रक्षा करेगा.
भगवान हमारी अवश्य रक्षा करेगा.
सद्गुरु अण्णा महाराज हमारी अवश्य रक्षा करेंगे.
सद्गुरु अण्णा महाराज हमारी अवश्य रक्षा करेंगे.
विश्व चैतन्य परमपूजनीय सद्गुरु अण्णा महाराजांच्या उपस्थितीमध्ये त्यांचे उत्तराधिकारी परमपूजनीय सद्गुरू टेंबेस्वामी महाराज असीधारा व्रत आहे की घेतले व्रत हे ना आम्ही अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने, जे दिव्याची भव्य असावयाचे बुद्ध्याची वाण करी धरिले. हे सतीचं टेंबेस्वामींनी ऐन तारुण्यात सतीचं वाण स्वीकारलेलं आहे आणि अण्णांच्या निर्वाणानंतर अण्णांच्या उपस्थितीत हा पहिलाच आपला दत्त जन्माचा सोहळा. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, देव देश धर्म रक्षणासाठी स्वर्गस्थ देवदेवतांना हेवा वाटावा, असा टेंबेस्वामींच्या दिशादर्शनाने अपूर्व चैतन्यात भक्तिभावात हा उत्सव सुरू आहे. मी अण्णांचं स्मरण करतो, ज्यांनी आसेतुहिमाचल समग्र हिंदू समाज एकत्र येण्यासाठी भारताच्या चार दिशांना आद्य शंकराचार्यानंतर चार धाम निर्माण केले, त्या विश्वचैतन्य अण्णा महाराजांना मी कोटी कोटी प्रणाम करतो.
काय होते अण्णा महाराज? मला घेऊन जे तरुण आता घेऊन आले, म्हणाले गेले 2 दशक दर गुरुवारी आम्ही पहाटे 3ला उठतो भोसरी दिघीमध्ये आणि 6च्या दत्त आरतीसाठी मंदिरामध्ये असतो. ही श्रद्धा, हा भक्तिभाव, हा नेम ज्यांनी निर्माण केला त्या विश्व चैतन्य अण्णा महाराजांना आम्ही कोटी कोटी प्रणाम करतो. मंडळी, अण्णा समजावून घ्यायचे असतील तर सगळ्या भक्तांना भेटावं लागेल. ज्यांनी अण्णांच्या या कालखंडात सर्वस्व अर्पण करून डोळ्यात तेल घालून अण्णांची सेवा केली असे सगळे साधक बसलेले आहेत, त्यांनाही मी विनम्र भावे प्रणाम करतो. आता येताना अण्णांचा परिसस्पर्श काय होता? डोंगरे महाराजांचे अधिक डॉक्टर डोंगरेंची सलगे सहज ऐकायला मिळालं. 1000 पेक्षा जैन संतांची सेवा डॉक्टर उमेशजींनी भोसरीला असताना केलेली आहे. अण्णांची कृपा. पत्नीला सांगितलं सौ सुप्रियाला की बस तू स्त्री रोग तज्ञ हो, महिलांच्या अडचणी आहेत. आपल्याला आश्चर्य वाटेल अण्णांची काय शक्ती आहे महिलांनो. गेल्या 4 वर्षात विश्वाचा आरोग्याचा कल्पवृक्ष नारायण धाम केंद्रबिंदू ठेवून डॉक्टर उमेशजींच्या धर्मपत्नी डॉक्टर सुप्रियानी 4 वर्षात ज्यांना संतान नाही, संतान हवंय अशा सुमारे 3000, किती डॉक्टर, 30,000 बाळांना जन्म दिला. 30,000, विश्वास बसत नाही. ही अण्णांची शक्ती, श्रद्धा, भक्ती, समर्पण, अण्णांचा परिसस्पर्श आणि अण्णांच्या मुखातून गेलेला शब्द काय चमत्कार करू शकतो याचं हे जिवंत नारायणपूरचं नारायणधामचं उदाहरण. अशा अण्णा महाराजांना मी विनम्र भावे कोटी कोटी प्रणाम करतो. थोडस देश काल परिस्थितीचं चिंतन. देश संक्रमण अवस्थेतून चाललाय. बांगलादेशमध्ये हिंदूंचं निशंकृत शिरकाण सुरू आहे, हत्या सुरू आहेत, मंदिरं उद्ध्वस्त होत आहेत. अण्णांचे सशिष्य म्हणून आपण सगळ्यांनी बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंच्या अत्याचाराच्या विरुद्ध बुलंद आवाज उठवला पाहिजे. ती अण्णांना खरी श्रद्धांजली ठरेल. आज देवाचं विस्मरण हा जगताला लागलेला रोग आहे. देवाचं विस्मरण हा जगाला लागलेला रोग आहे, पण देवाचं स्मरण म्हणजे आनंदाची गुरुकुल्ली आहे. मी इथे संपर्कात नारायणपूरला आल्यावर बघितलं, लक्ष लक्ष कुटुंबियांना लक्ष लाखो मुमुक्षु साधकांना अण्णांनी त्यांच्या हृदयामध्ये श्रद्धेची ज्योत निर्माण केली, त्यांचा सुप्त भक्तिभाव जागृत केला, त्यांचा समर्पण भाव विकसित केला. आणि एकच नेम नारायणपूर, एकच नेम, दर गुरुवारी मी नारायणपूरला चालत जाणार, दर्शन घेणार, असे हजारो अण्णांचे साधक नियमित नेम म्हणून देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांच्या तुटी असे नियमित सगळे येत आहेत. आणि म्हणून मी परमपूजनीय टेंबे स्वामींना एक विश्व हिंदू परिषदेचा कार्यकर्ता म्हणून प्रार्थना करीन. हे सगळ्यांना अनुभव माहिती नाही, पण एक परमपूजनीय विश्व चैतन्य अण्णा महाराजा स्मृती ग्रंथ म्हणून येत्या वर्षभरात हे सगळे अनुभव संग्रहित करून सचित्र एक मोठा गौरव ग्रंथ गुरुपौर्णिमेला टेंबे स्वामींनी परिश्रम करून विकसित करावा, एक समिती करावी आणि एक अनमोल ठेवा या सगळ्या कंटकाकीर्ण मार्गात कलियुगात वाटचाल करण्यासाठी ग्रंथ रूपाने आपल्याला मिळेल. मी अधिक वेळ घेत नाही. अण्णांचं स्मरण करताना एकच आहे, या ठिकाणी भक्तिभावाने भरली जाणारी भजन मी ऐकतो आणि डोलाला लागतो. आणि जीवनात सत्संग महत्वाचा आहे. जिसको जीवन में मिला सत्संग है, जिसको जीवन में मिला सत्संग है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है. जिसका हरि से जुड़ा संबंध है, उसे हर घड़ी आनंद है. दत्त भक्तांनो, अण्णांनी हा संदेश दिलेला आहे. आम्हाला सत्संग हवा आहे. पत्थर भी पूजे जाते हैं, पत्थर भी पूजे जाते हैं मंदिर में आने के बाद. पत्थर भी पूजे जाते हैं मंदिर में आने के बाद. इंसान की जिंदगी बदलती है सत्संग में आने के बाद. म्हणून ज्याने आमच्या जीवनात आध्यात्मिक दीप प्रज्वलित केला, ज्ञानाची ज्योत प्रज्वलित केली, आम्हाला सन्मार्गावर आणलं, आम्हाला अध्यात्म प्रवण केलं, आमची आदर्श कुटुंब व्यवस्था विकसित केली आणि अण्णांचं अखंड कृपाचत्र आमच्यावर ज्यांचं आहे, अशा विश्व चैतन्य अण्णा महाराजांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं कोटी कोटी प्रणाम करतो. आणि ज्यांनी हे अस्सीधरा व्रत उत्तराधिकारी म्हणून शिकलेलं आहे, त्या परमपूजनीय सद्गुरू टेंबे स्वामींना भगवंतानी, दत्तगुरूंनी, अण्णांनी उदंड शक्ती द्यावी. विश्वात अद्वितीय असं आमचा नारायणपूरचा हे दत्तपीठ व्हावं. लक्ष्मी महालक्ष्मी धनलक्ष्मी, लक्ष्मी महालक्ष्मी धनलक्ष्मी, गजलक्ष्मी गजांत लक्ष्मी, वैभव लक्ष्मी विद्यालक्ष्मी, रिद्धी सिद्धी ऐश्वर्य लक्ष्मी, समृद्ध लक्ष्मी, गायत्री लक्ष्मी, कार्यलक्ष्मी, शौर्य लक्ष्मी, अष्टलक्ष्मी आणि गायत्री लक्ष्मीची आमच्या टेंबे स्वामींवर या पीठावर अखंड कृपा राहो, एवढंच सांगून मी माझ्याला विराम देतो. भारत माता की, भारत माता की, सनातन वैदिक हिंदू धर्म की, सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. श्रीराम करा. जय श्रीराम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. धन्यवाद.